माझ्या मुलाचे बोर्ड्स एक्झाम आहे. तर मी या पूर्ण एक वर्षात ना कुठं बाहेर गेली आहे, ना कुठं बर्थडेला गेली आहे, ना कोणतं फंक्शन मी अटेंड केलं आहे. पूर्ण वर्ष मी त्या प्रेशरमध्ये काढलं. 20 वर्षापूर्वी माझे बोर्ड्स एक्झाम होते, मी ते पण वर्ष पूर्ण प्रेशरमध्ये काढलं. का की मी जर समजा चांगला अभ्यास नाही केला, माझे चांगले मार्क्स नाही आले, तर घरचे माझे लग्न करून देतील. आता मी या प्रेशरमध्ये की माझ्या मुलाचे मार्क्स चांगले नाही आले तर तो डिप्रेशनमध्ये जाईल. म्हणजे जेव्हा मी मुलगी होते मी तेव्हाही प्रेशरमध्ये होते आणि जेव्हा मी आई आहे तेव्हाही मी प्रेशरमध्ये आहे. तुमच्यासोबत पण असंच होतं का?